तर आपण ए आय तंत्रज्ञानाबद्दल माहिती घेतोय. हा ए I sugar केनचा प्लॉट आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस वाण आहे. आपण हे जे अं, लागण एक सहा बाय दीड वर केलेली आहे. त्यामध्ये आपलं दोन दोन पॅरामीटर येतात की म्हणजे आपण एक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन येते, त्याला आपण हब म्हणतोय, ते पलीकडे त्याला हब म्हणतो आपण. आणि हे जे येते ह्याला आपण स्पोक म्हणतोय. हे जे जे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जे असते त्याचे एक पाच किलोमीटरच्या रेडियस पर्यंत ते कव्हर करते. आणि जे आपलं स्पोक आहे आपण ते एक जेवढे जे स्पोक येतील त्या हबला कनेक्ट राहतात. मग त्यामध्ये की मग आपण एक एका हबला एक पंचवीस शेतकरी कनेक्ट होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये ते पंचवीस हा एकच हब येईल, पण त्यात पंचवीस स्पोक येणार की तो प्रत्येकाच्या फील्डवर जाणार. समजा तुमचा एक प्लॉट आहे, तुमच्या प्लॉटवर वेगळा आहे, तुमच्या बरोबर हे कनेक्ट आहे, तर ह्यांचा प्लॉटवर वेगळा सेन्सर येणार, म्हणजे स्पोक वेगळा येईल. आणि हे जे आपण बसवले तिथं जे सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे ते त्यामध्ये आपण आपल्या जमिनीची कशी कंडिशन आहे तिथे सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे, ते वाले हे वाले किंवा इथे बसवलाय बघा सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे की हा सर, म्हणजे हे जे सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवले ते आपले पाणी कधी द्यायचं, जमिनीचा पीएच, ईसी किंवा कुठले फर्टिलायझर कधी द्यायचं त्याच्याबद्दल सगळी माहिती देते.
पाण्याचं खताचं सगळं सेन्सर वरती.
आणि जे आपलं जे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहे त्याच्यामध्ये हवामानाचे पॅरामीटर जसं की temperature, light, humidity, air air pressure किंवा आपले वेपर प्रेशर इंडेक्स याबद्दलची माहिती देऊ शकते. मग ते काय पॅरामीटर बारा ते पंधरा पॅरामीटरची माहिती देते ते. त्याच्यामुळे आपल्याला समजा एक दहा दिवसांनी आपल्या पिकावर समजा कीड येणार किंवा रोग येणार आहे ते ए आय आधीच फॉरकास्ट करते. किंवा जर आपल्या रानात पिकाच्या पाण्याची गरज आहे तर त्यासाठी ते एक चार पाच दिवस आधीच सांगते की इथपर्यंत की किती वेळ ड्रीप सोडावं आणि किती लिटर पाणी पाहिजे उसाला एवढ्यापर्यंत सांगते. आणि ए आयच असं आहे की तुमच्या शुगर एका ऊसाचं वजन एका ऊसाच्या वजनापासून ते पाच त्याची रिकव्हरी वगैरे बाकी सगळं सांगू शकते. आणि बाकीचं आणखी आपल्याला माहिती बघायला गेलं तर मग आपले रोग येतील किंवा आता तुम्ही जर खर्च बघायचं झालं तर हे आपलं एकट्याला बसवायचं झालं तर एक सव्वा लाख रुपये खर्च येते.
एकरी
हा, एकट्याला म्हणजे एका हेक्टर पर्यंत अडीच एकरा सव्वा लाख रुपये खर्च येते.
अडीच एकर
पण त्याची रेडियस पाच किलोमीटर असल्यामुळे आपण एक ग्रुपमध्ये पण लावू शकतो, पंचवीस जण शेतकऱ्यांच्या एक दोन चालते.
किती एरिया, किती फुट, किती
हा, फक्त ते एकच येणार, पण हे पंचवीस शेतकऱ्यांच्या याच्यावर पंचवीस जाऊ शकतात हे स्पोक वाले. तर मग ते असं आहे की तो जो खर्च बघितला तर एक एकरी दहा हजार रुपये खर्च येते सगळ्या ग्रुपमध्ये घेतलं तर. आणि त्याच्यावर आणखीन तुमचं कारखाना म्हणजे आपलं गव्हर्नमेंट पण सबसिडी देते त्यावर, त्यात तुमच्या कारखाना टू कारखाना डिपेंड राहते. त्यामुळं ती तुम्हाला एक दहा हजार किंवा एक दहा हजार एक सहा सात हजार रुपये भेटून जाईल.
किती फुटावे? सहा
सहा बाय दीड, सहा बाय दीड.
सहा बाय दीड वरती.
हा,
ऊस
उसाची आपण ही लागण सहा फुटी सर आहे, त्यामुळे दीड फुटावर आपण रोपाची लागण केलेली आहे. यामध्ये आपण डबल लॅटरल वापरलेलं आहे, का तर ती रूट दोन्ही साईडला असल्यामुळे ते पाण्यात भिजवायला बरं पडते.
आणि हे कांडी लागण आहे का रोप आणले?
आपली रोपाची लागण आहे. आपण व्ही एस आय मध्ये कृष्णाशे निराशा झिरो बत्तीस आहे, थर्ड सेटचा बियाणं आहे. हा सुरूचा प्लॉट आहे, मार्च दोन हजार तेवीस ची याची लागण आहे. आणि याचा ऍव्हरेज शंभर ते एकशे वीस टन आपण एक्सपेक्ट केलेला आहे, म्हणजे ए आय एक्सपेक्ट केलेला आहे.
तर मित्रांनो, ए आय तंत्रज्ञान म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मशीन लर्निंग मॉडेल्स असतात, जे कंपनीने आधीच ट्रेन केलेले असतात, असं झाल्यावर असं करायचं वगैरे वगैरे. तर याच्यात आधीच डेटा फीड केलेला असतो, त्यामुळे जर सेन्सरने अशी माहिती दिली की हे असं झालंय तर मॉडेल लगेच सांगतो की हे हे कमी आहे, हे करा. तर याचेच आपल्याला प्रामुख्याने पुढीलपैकी फायदे होतात. मातीचे आणि जमिनीचे विश्लेषण. ए आय आधारित सेन्सर्स आणि मॉडेल्स मातीतील ओलावा, पोषक घटक यांची अचूक माहिती देतात. याचाच फायदा असा होतो की शेतात कोणत्या खताची गरज आहे हे समजते, ज्यामुळे शेतकरी आधी कोणतेही खत टाकायचे व त्यांना त्या प्रमाणात उत्पन्न मिळत नव्हते. हा प्रॉब्लेम ए आयमुळे सॉल्व्ह होतो. आणि ए आयमुळे दुसरा सॉल्व्ह होणारा प्रॉब्लेम म्हणजे पाणी व्यवस्थापनाचा. ए आयमुळे आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो. आतासुद्धा शेतकरी पाण्याचा खूपच वापर करतात, अगदी रानात शेवाळ येईपर्यंत. पण ए आयमुळे हे देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ए I system हवामानाचा व जमिनीतील ओलावा ओळखून पाणी कधी द्यायचे हे सांगते. याच्याचमुळे पाण्याचीही बचत होते. हा देखील खूपच चांगला problem A I system solve करते. मित्रांनो, या प्रदर्शनात आपल्याला सर्वच प्रकारच्या जातींचे प्रदर्शन दाखवलेले आहे, जसं की पंधरा हजार सहा, शहाऐंशी, दोनशे पासष्ट, तेरा हजार सात. पण या सगळ्यांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे की यांची जी लागण आहे ती सहा बाय दीडवर केलेली आहे. याच्याचमुळे आपल्या ज्या ऊसाला हवा खेळती राहते, त्यामुळेच सगळा जो ऊस आहे तो समान प्रमाणात वाढतो. याचे जे फुटवे असतात ते मॅनेज केलेले असतात. दोन्ही साईडला ड्रीप असल्यामुळे पाणी देखील या ऊसाला समप्रमाणात भेटते, त्यामुळेच याची चांगली वाढ होते. आपण देखील आपल्या शेतात अशा प्रकारचे नवनवीन प्रयोग जर केले तर नक्कीच आपले देखील उत्पन्न वाढू शकते. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये तुमचा रिस्पॉन्स कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.